शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झाला असून राज्याच्या हवामानात मोठे बदल अपेक्षित आहेत. आज 21 जुलै सायंकाळचे 5:45 वाजत आले आहेत आणि येणारे काही तास महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. कुठे पावसाचा जोर वाढणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना सतर्क राहण्याची गरज आहे, चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या 24 तासांत पावसाने काय स्थिती निर्माण केली यावर एक नजर टाकूया. पूर्व विदर्भात पावसाचा जोर हळूहळू वाढताना दिसतोय. नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाने हजेरी लावली आहे. तर दुसरीकडे मुंबई, ठाणे आणि पालघरच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. सिंधुदुर्ग आणि गोव्याकडेही पावसाचा जोर कायम होता. कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार सरी बरसल्या. मात्र मध्य महाराष्ट्राच्या अंतर्गत भागांमध्ये तुरळक ठिकाणीच हलक्या सरींची नोंद झाली आहे. पण आज वातावरणात एक मोठा बदल झाला आहे, ज्याची सूचना आम्ही कालच दिली होती. बंगालच्या उपसागरात ओरिसा आणि आंध्र प्रदेश किनारपट्टीजवळ तयार झालेल्या चक्राकार वाऱ्यांच्या प्रणालीमुळे राज्याच्या अंतर्गत भागांवर, विशेषतः मराठवाड्यावर एक हवेचा जोडक क्षेत्र तयार झालंय. याचा थेट परिणाम म्हणून राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस देणारे ढग दाटून आले आहेत. सॅटेलाइट इमेजेसमध्ये परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, अहमदनगर, नाशिक तसेच विदर्भातील यवतमाळ, अमरावती, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या भागांमध्ये पावसाचे ढग स्पष्टपणे दिसत आहेत. आता पाहूया आज रात्री पावसाचा जोर कुठे असेल. आज रात्री मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा या संपूर्ण कोकण किनारपट्टीला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्यावरही मध्यम ते जोरदार सरी बरसतील. याशिवाय अहमदनगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता दाट आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नाशिक, धुळे आणि जळगावच्या काही भागांमध्येही हलक्या सरी बरसतील, पण मोठ्या पावसाची शक्यता नाहीये. तालुका पातळीवर बोलायचं झाल्यास नगर जिल्ह्यातील नगर शहर, श्रीगोंद्याचा उत्तरेकडील भाग, पारनेरचा पूर्वेकडील पट्टा तसेच बीड जिल्ह्यातील आष्टी, जामखेड आणि पाटोदा या तालुक्यांमध्ये रात्री पावसाचा जोर दिसू शकतो. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, उत्तर सोलापूर आणि मोहोळच्या आसपासच्या भागांतही पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्याचा जो भाग परभणीला लागून आहे त्या अनेक तालुक्यांमध्ये जसे की पालम, गंगाखेड आणि लोहा परिसरात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, रेणापूर आणि निलंग्याच्या आसपासही पावसाच्या सरी बरसतील. विदर्भात यवतमाळ जिल्ह्यातील नेर आणि बाभुळगाव, अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खांडेश्वर आणि धामणगाव रेल्वे तसेच गडचिरोलीतील कुरखेड आणि देसाईगंज या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे.
आता नजर टाकूया उद्याच्या अंदाजावर. उद्या हे हवेचे जोडक्षेत्र पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भावर अधिक प्रभावीपणे सक्रिय राहील. याचा अर्थ उद्या विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहील. विशेषतः नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, वर्धा, अमरावती, नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या काही भागांत विजांसह मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावरही मध्यम ते मुसळधार पाऊस कायम राहील. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक ढग तयार होऊन तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या पावसाची शक्यता आहे, पण मोठ्या पावसाचा अंदाज नाहीये. यासोबतच भारतीय हवामान विभागाने काय इशारा दिला आहे तेही पाहणं महत्त्वाचं आहे. हवामान विभागाने उद्यासाठी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट आणि सातारा घाट या जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तर पालघर, धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांना मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. लक्षात ठेवा, हवामानाच्या अंदाजात बदल होऊ शकतो आणि प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत तात्काळ पोचवू. आणि अशाच महत्त्वाच्या नोटिफिकेशन्स आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.